Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकतात मी आज सिम्पल अशा पद्धतीने तयारी केलेली आहे. तर तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी तुम्हाला मीना खाकी पावडर दाखवली होती आणि मी यावेळेस म्हणजे आत्ता सकाळी अर्ली मॉर्निंग मी एकदम नॉर्मल अशी तयारी केलेली आहे. तर माझी तयारी कशी असते माहिती आहे, मी आधी ॲलोवेरा जेल लावते आणि मग त्यानंतर मग एक दोन मिनटानंतर white tone powder white tone cream लावते, नंतर व्हाईट टोन पावडर लावते. तर असा माझा मेकअप असतो. तर मी आज असा मेकअप केला, मी सरळ मीना खाकी पावडर लावलेली आहे. म्हणजे माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी फक्त मीना खाकी पावडर लावलेली आहे आणि कुंकू लावले एवढंच. तर एकदम साधी मी तयारी केलेली आहे, पण छान वाटते पावडर आणि पावडरचा वास एवढा छान येतो ना, हाताला छान वास येतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर एप्रिल महिन्यापासून जशी ज्ञानेशची ना एप्रिल महिन्यामध्ये परीक्षा संपली होती, मला असं वाटतं पाच एप्रिलला ज्ञानेशची परीक्षा संपली होती आणि तिथून ज्ञानेश मला सांगत होता की मम्मी इडली करशील का? तर मी बोलली हो बाळा इडली करेल. पण ज्ञानेशची परीक्षा संपल्यानंतर माझी बाहेरची खूप सारी कामं होती, मी ती कामं केली. त्यानंतर मला असं वाटतं की सात तारखेला पप्पा आले होते, मग आम्ही लगेच पप्पांच्या जोडीला गावाला गेलो. खूप म्हणजे त्यानंतर मग गावाला गेल्यानंतर मग इडली करणं राहूनच गेलं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तसंही ज्ञानेशची शाळा सुरू झालेली आहे. तर मला आज असं वाटलं की चला खूप दिवस झाले इडली केली नाही, तर आज मी इडली करणार आहे. पण इडली तर आपण सगळेच खातो नाही का, इडली चटणी सांबार. तुम्ही विचार करत असाल अरे ही काय इडली सांबार आणि चटणी आम्हाला दाखवते करून, अरे ही तर आम्ही घरी पण करतो. तर हो, तुम्ही सगळेजण इडली चटणी आणि सांबार हे तुम्ही घरी करतातच, पण मी आज तुम्हाला एकाच बॅटरपासून मी तुम्हाला आज छान मस्त तीन ते चार प्रकार करून दाखवणार आहे. एकाच बॅटरपासून एवढे सगळे प्रकार बनतात. जर आपल्याला कधी कधी खूप कंटाळा येतो, अरे हे काय सारखं सारखं नुसतं इडली इडली इडली, काहीतरी वेगळं नको का असं वाटत असेल तुम्हाला, मला तर मला असं वाटतं, म्हणून मी आज ठरवलं की चला इडली तर करूच या, पण इडलीबरोबर म्हणजे एकाच बॅटरपासून जर आपण छान मस्त तीन चार प्रकारचे पदार्थ केले तर आणि ते आपल्यासमोर असतील आणि मग त्यातला आपण कुठलाही एक पदार्थ खाऊ शकतो किंवा सगळे पदार्थ थोडे थोडे ताटामध्ये घेऊन खाऊ शकतो की नाही.
पावभाजी बनवतो.
तर चला किचनमध्ये आणि पटापट सुरुवात करूया.
तर ही रात्रीची वेळ आहे, म्हणजे एक दिवस अगोदरच, म्हणजे रात्री मला उद्या इडली करायची आहे म्हणून मी आदल्या दिवशी रात्रीच डाळ आणि तांदूळ मी भिजत टाकले होते. तर तुम्ही इथे बघू शकता, तर इथे मी एक वाटी उडदाची डाळ आणि त्यानुसार इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर मी दीड वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर एक मोठं असं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला ही उडदाची डाळसुद्धा त्यामध्ये ॲड करायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इडली करताना शक्यतो रेशनचा तांदूळ किंवा बाहेरसुद्धा जाडा तांदूळ भेटतो, जे जाडा जो जाडा तांदूळ असतो ना, जे जाडे तांदूळ असतात ना, त्या तांदळाचा तुम्ही वापर करा, जेणेकरून इडली खूप छान मस्त सॉफ्ट अशी बनते. आता यामध्ये मी पाणी टाकून ही जी डाळ आहे चांगली सात ते आठ पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण ही जी उडदाची डाळ आहे हिला स्वच्छ क्लीन करणं खूप गरजेचं असतं. म्हणून ही जी उडदाची डाळ आहे अगदी स्वच्छ म्हणजे ना पूर्ण डाळ आणि तांदूळ पाण्यामध्ये स्वच्छ आणि क्लीन दिसले पाहिजेत, म्हणून मी डाळ आणि तांदूळ चांगले सात ते आठ पाण्यामध्ये किंवा आठ वेळा छान मस्त चोळून चोळून धुवून घेते. त्यानंतर आपल्याला या पातेल्यामध्ये पाणी ॲड करून तीन तास ही डाळ छान मस्त आपल्याला श भिजवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तीन तासानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली ही जी डाळ आहे तर ही डाळ छान मस्त अशी भिजलेली आहे. तर आता आपण ही डाळ ग्राइंड करणार आहोत. इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे आणि हे जे डाळ आणि तांदूळ आहेत तर हे आपल्याला या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी डाळ डाळ आणि तांदूळ बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर झाकण लावून आपल्याला हे जे डाळ तांदूळ आहेत तर डाळ तांदूळ आपल्याला छान मस्त ग्राइंड करून घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक फाईन असं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी ग्राइंड करून घेतलेला आहे. अगदीच एकदम बारीक असं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की माझं जे बॅटर आहे ते आरामात म्हणजे या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे मावतं, त्यामुळे मला वन टाईमच मी ग्राइंड करते, पटकन होऊन जातं ग्राइंडरच्या भांड्यामध्ये. आणि एकदम फाईन असं हे बारीक झालेलं आहे बॅटर. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि हा जो स्टीलचा डबा आहे साधारणपणे तीन साडेतीन किंवा चार किलोचा डबा असेल हा.
तर याच्यामध्ये मी हे बॅटर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि झाकण लावलेलं आहे. आता रात्रभर मी पूर्ण हा जो डबा आहे तो आपल्या रूम टेम्परेचरमध्ये ठेवायचा आहे आणि रात्रभर मी हे बॅटर ह्या डब्यातच ठेवलेलं आहे. पावसाळा चालू आहे आता आणि पावसाळ्यामध्ये शक्यतो इडलीचं पीठ येत नाही, पण तुम्ही जर अशा पद्धतीने डब्यामध्ये जर समजा तुम्ही ते बॅटर ठेवलं तर पीठ येतं. आणि एवढंच सांगेल की माझं जे बॅटर होतं ते पूर्ण अर्धा डबा होता, म्हणजे डब्यामध्ये थोडी स्पेस थोडी जास्त ठेवा, कारण तुम्हालाही माहिती आहे इडलीचं पीठ वरती येतं, त्याच्यामुळे डब्यामध्ये इवन अर्धा डबा जरी बॅटर जरी असलं तरी सकाळपर्यंत तो पूर्ण डबा फुल होऊन जातो, म्हणून डब्यामध्ये थोडी स्पेस ठेवा. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी डाळी घेतलेल्या आहेत, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चण्याची डाळ. तर मुगाची डाळ आणि तुरीची डाळ जी आहे ती गावठी डाळ आहे आणि आज आपण तीन डाळींपासून सांबार करणार आहे. मी माझ्या पद्धतीने आज सांबार करणार आहे, थोड्या वेगळ्याच पद्धतीने, पण हा सांबार खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मी आंबोशी घेतलेली आहे. मे महिन्यामध्ये मी आंबा म्हणजे तो आपला कच्चा आंबा असतो ना, तो मी कट करून तो सुकवला होता. तर जी ती जी आंबोशी आहे तर मी आज ती आंबोशी ॲड करणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, तर मी टोमॅटोऐवजी आंबोशीचा वापर करणार आहे. तर कुकरमध्ये सेम आपल्या बेसिक पद्धतीने हे सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. जिरं, राई, त्यानंतर कांदा, कढीपत्ता, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, त्यानंतर मग आपली लाल तिखट. आता इथे माझ्याकडे सांबार मसाला नाही आहे आणि वरतून आपल्याला इथे आंबोशीसुद्धा ॲड करायची आहे. आणि माझ्याकडे सांबार मसाला नाही, त्यामुळे घरातले जे बेसिक मसाले आहेत त्या बेसिक मसाल्यांमध्येच मी हा सांबार करून घेणार आहे. आणि छान थोडंसं पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून अगदी पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे ह्या ज्या डाळी आहेत तर मी पंधरा मिनटं या डाळी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. पंधरा मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही या डाळी पाण्यामध्ये भिजत ठेवू शकतात. आणि त्यानंतर या भिजलेल्या ज्या डाळी आहेत त्या आपल्याला या कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायच्या आहेत. आणि साधारणपणे आपल्याला दीड ग्लास पाणी ॲड करायचं आहे. एक ते दीड ग्लास पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की इथे मुगाची, आता माझ्याकडे काय बोलतात मसुराची डाळ नव्हती आणि मी याच्यामध्ये सांबार करताना मी चण्याची डाळसुद्धा वापरलेली आहे. मुगाची, तुरीची गावठी डाळ आणि चण्याची डाळ, तर त्याच्यामुळे सांबार खूप अप्रतिम बनतो, नक्की ट्राय करा. आणि मी अगदी सिंपल अशा पद्धतीने सांबार केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं पीठसुद्धा आलेलं आहे. हा जो डबा आहे हा अर्धा डबा होता, तर आता म्हणजे बऱ्यापैकी असं पीठ आलेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता माझ्याकडे ना काल रात्रीचा थोडासा राईस उरला होता, तो राईस मी फ्रीजमध्ये ठेवला होता. आता तो राईस मी काढून ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ग्राइंड केलेला आहे. छान बारीक फाईन अशी त्याचीसुद्धा पावडर करायची आणि तीसुद्धा यामध्ये ॲड करायची. इडली खूप छान मस्त अशी स्पॉन्जी बनते. आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि चवीमुस चवीनुसार मीठ ॲड करून छान मस्त हे सगळं फेटून फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर हा इस इडलीचा भांडा आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि प्री हीट करण्यासाठी म्हणजे पाणी ॲड करून गॅस ऑन केलेला आहे, पण गॅस बारीक केलेला आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे इडलीच्या प्लेट्स प्लस या पाच वाट्या, त्यानंतर एका साईडला एक छोटी प्लेट आहे. तर <clears throat> मी एकाच या बॅटरपासून साधारणपणे चार असे प्रकार करून दाखवणार आहेत एकाच इडलीच्या बॅटरपासून. रोज तुम्हाला इडली खाऊन कंटाळा येतो ना, अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे मला ज्ञानेशसुद्धा मदत करतो आणि तो खूप एक्सायटेड असतो, पण मी ना त्याला काही किचनमध्ये ना जेवणाच्या वेळेस मला बोलतो की ज्ञाने मम्मी मी तुला मदत करतो, पण मी ना त्याला मदत नाही, म्हणजे शक्यतो मी त्याला किचनमध्ये नाही येऊन देत, कारण कसं ना तिथे खूप म्हणजे चटका वगैरे लागला किंवा काही झालं तर ते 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 काही होता कामा नये. शक्यतो मी त्याला किचनमध्ये येण्यापासून टाळते. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने खाली आधी मी दोन प्लेट इडलीच्या ठेवलेल्या आहेत आणि वरती मी इथे तिसऱ्या आणि चौथ्या प्लेटमध्ये मी या वाट्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता हा जो स्टीमरचा भांडा आहे याच्यामध्ये चार प्लेट्स आहेत आणि त्या एका प्लेटमध्ये पाच इडल्या होतात. तर तुम्ही इथे बघू शकता दुसऱ्या गॅसवरती दुसऱ्या ह्याच्यावरती मी या बॅ या प्लेटमध्ये सुद्धा मी बॅटर ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे एक छोटंसं पातेलं आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी जाळीचं असं जाळीची म्हणजे <clears throat> steam करण्याची प्लेट ठेवलेली आहे. त्याच्यावरती ही अप्पमची प्लेट ठेवून वरती मी कुकरचा डबा मी झाकण ठेवलेला आहे. तर इथे आपली डाळसुद्धा झालेली आहे आणि इथे ही जी इडली आहे तर मी वीस मिनटं या इडलीला वाफ देणार आहे. कारण कसं माहिती आहे का, जेव्हा आपण पहिला घाणा काढतो ना इडलीचा, तर आपल्याला असं वाटतं अरे दहा मिनटामध्ये इडली स्टीम होते, तर हो होते स्टीम, पण ते कधी कधी ना बाय चान्स थोडी कच्ची पण राहते. म्हणून काय करायचं आपल्याला ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनटं छान मस्त तुम्ही फर्स्ट टाईम तुम्ही जर स्टीमरमध्ये जर तुम्ही प्लेट्स लावल्या असतील तर तुम्ही प वीस मिनटं आधी तुम्ही वाफ द्या आणि नंतर मग तुम्ही पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं वाफ द्या, कारण तोपर्यंत पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं असतं आणि त्या गरम गरम पाण्यामध्ये त्या इडल्या छान मस्त स्टीम होतात. पहिल्या स्टार्टिंगला पाहिजे तशा स्टीम होत नाही, म्हणून वीस मिनटं स्टीम करून घ्या. तर इथे आता आपल्याला चटणी करायची आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. ते शेंगदाणे इथे मी सुकी चटणी करणार आहे. तर सुकी चटणी करण्यासाठी इथे आपल्या शेंगदा मी ते शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे च त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मसाला, आणि छान मस्त ही चट ही चटणी आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कोरडी चटणी करून घ्यायची आहे. ही कोरडी चटणी आपण अप्पमसाठी वापरणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही इकडे बघू शकता तिथं आपल्याला चटणी करायची आहे. तर चटणी करण्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे, चणे, त्यानंतर आलं, लसूण, कढीपत्ता आणि मी इथे एक व्हाईट कांदा घेतलेला आहे. मला व्हाईट कांदा खूप आवडतो. व्हाईट कांदा ॲड करून घेतलेला आहे. आता आता इथे एक म्हणजे माझ्याकडे ना बरंचसं असं सामान नाही घरामध्ये, तर माझ्याकडे मिरची आणि कोथिंबीर ह्या दोन गोष्टी नव्हत्या. तर ह्या चटणीमध्ये मी थोडीशी लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त ही चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि ग्राइंड करून झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जिरं रा तेल, जिरं राई आणि कढीपत्ता चटणीला छान मस्त असा हा तडका द्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगू का, कुठलीही चटणी असू दे, ती ना चटणी तडक्याशिवाय अपुरीच असते. तर माझ्यासाठी तर मी आधी तडका देते, कारण तडका दिल्यानंतर चटणी खूप टेस्टी अशी लागते. तर तुम्ही फायनली बघू शकतात की इडली, त्यानंतर छोटे छोटे छोट्या छोट्या इडल्या, त्यानंतर अप्पमसुद्धा तयार झालेला आहे. आता मी ह्या ढोकळा करणार आहे, व्हाईट ढोकळा करणार आहे. त्यासाठी प्लेट, मोठी प्लेट घेतलेली आहे, त्याला ऑइल लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे बॅटर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि वरती मी अशा पद्धतीने आपली जी लाल तिखट असते ती अशा पद्धतीने मी स्प्रिंकल करून घेतलेली आहे.
जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात, पण मला आवडतं. आणि ते तो हा जो ढोकळा आहे ना दिसताना अप्रतिम लागतो, लागतो पण आणि दिसतो पण. तर मी अशा पद्धतीने लाल तिखट ॲड केलेली आहे. आता इथे मी थोडी लाल तिखट जास्तच ॲड केलेली आहे, त्याचं कारण पण तसंच आहे. मी प्लेटमध्ये एक चम एक छोटा चमचा लाल तिखट घेतली होती आणि ठरवलं आता एवढंसं कुठे मसाला साईडला ठेवू म्हणून तो सगळा मसाला त्या प्लेटमध्ये टाकून दिला. आता मी स्टी इडलीचा जो स्टीमरचा भांडा आहे त्याच्यामध्ये मी आता हे स्टीम करून घेणार आहे. सेम पद्धतीने मी वीस मिनटं स्टीम करून घेणार आहे, वाफ देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मोठ्या इडल्या, छोट्या इडल्या आणि अप्पम इथे तयार झालेलं आहे. आता या ज्या छोट्या इडल्या आहेत ना, आपण या इडल्या आता फोडणीला देऊया. तर आपण इथे इडली फ्राय करतो. तर ज्ञानेशला अशा पद्धतीची इडली फ्राय खूप आवडते, मलासुद्धा खूप आवडते. काय करायचं आहे, तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये जिरं, राई, कढीपत्ता ॲड करायचा आहे, हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड करायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला जे तीळ असतात ना ते तीळ पण ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की ना गॅस बारीक, तेल थोडं मी म म्हणजे बोलतात ना मध्यम असं गरम करायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कारण हा जो मसाला आहे हा मसाला तेलामध्ये करपू शकतो, तर त्याच्यामुळे एकदम झटपट अशा पद्धतीने आपल्याला हे त्यामध्ये इडल्या टाकून पटापट फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात किंवा तुम्ही तेल कमी गरम करून तुम्ही तसंही करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही इडल्या फ्राय करून छान मस्त असं तुम्ही इडल्या अगदी पाच ते सहा मिनटं फ्राय करू शकता. तर इथे आपली इडली फ्राय तयार झालेली आहे. आता आपण इथे अप्पम तयार करतोय. आता इथे मी ना वरती या अप्पमवरती तूप लावून घेतलेलं आहे. तर मी तूप मेल्ट करून घेतलं होतं आणि ते तूप या इडलीवरती ॲड केलेलं आहे. आणि आपण जी सुकी चटणी तयार केली होती ना शेंगदाण्याची, ती अशा पद्धतीने याच्यावरती स्प्रिंकल करून घ्यायची आहे. तर इथे फायनली आपला अप्पमसुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात वीस मिनटं झालेली आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि फायनली आपला व्हाईट ढोकळासुद्धा तयार झालेला आहे. आणि मी अशा पद्धतीने कट्स पाडून छान मस्त चौकोनी ढोकळा करून घेतलेला आहे. आता आहे की ना एकाच बॅटरपासून एवढे सगळे पदार्थ झालेले आहेत, व्हाईट ढोकळा प्लस इडली, त्यानंतर अप्पम, त्यानंतर इडली फ्राय. तर तुम्हीसुद्धा एकाच बॅटरपासून एवढे सगळे पदार्थ करू शकतात. नक्की ट्राय करा, कारण मुलांना नुसती इडली, चटणी आणि सांबार खाण्याचा खूप कंटाळा आलेला असतो किंवा कंटाळतात मुलं. पण जर तुम्ही एकाच बॅटरपासून तुम्ही जर हे सगळे पदार्थ केले ना तर मुलांना आवडीने खातील. तर मी हे सुद्धा ज्ञानेशसाठी केलं होतं आणि ज्ञानेशला हे सगळं खूप आवडलं आणि त्याने खूप आवडीने खाल्लं हे सगळं.
तर तुम्ही बघितलंच असेल की मी एकाच बॅटरपासून चार प्रकार बनवले होते. पहिलं इडली, त्याचबरोबर नंतर अप्पम बनवलं होतं, त्यानंतर मग मी इडली फ्राय आणि त्याच बॅटरपासून मी अगदी व्हाईट ढोकळा तयार केला होता. आणि तो व्हाईट ढोकळा खूप छान, तुम्ही नुसताही खाऊ शकतात किंवा तुम्ही त्या व्हाईट ढोकळा तुम्ही फोडणी देऊ शकतात कढीपत्ता वगैरे टाकून, किंवा तुम्ही तो चटणीबरोबर खाऊ शकतात. आणि चटणी आणि सांबार असं आहे की तुम्ही इडली, अप्पम, इडली फ्राय प्लस आपला व्हाईट ढोकळा किंवा आपण जे आप्पे करतो तर त्याबरोबरसुद्धा तुम्ही चटणी आणि सांबार खाऊ शकतात. आता माझ्याकडे ना टोमॅटो नव्हता, प्लस मिरच्या नव्हत्या, कोथिंबीर नव्हती, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे नव्हत्या. तर बोलतात ना की काहीतरी याच्यामध्ये सोल्युशन असतं, म्हणून मी शेंगदाण्याची तिखट चटणी केली होती आणि खूप छान असा बेत झाला होता आज इडलीचा. आणि खरंच सांगते की तुम्हीसुद्धा एका म्हणजे या एका बॅटरपासून तुम्हीसुद्धा असे चार पदार्थ बनवू शकतात. नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. इवन घरातले सगळेजण म्हणजे बोटं चाटून पुसून खातील आणि इवन तुम्हाला सांगतील पण इडली करण्यापेक्षा हे असं काहीतरी कर म्हणजे आम्ही खाऊ, असे नक्की बोलतील. सो गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. Say Dnyanesh bye bye. Dnyanesh bye bye कर ना, इकडे बघ. अरे बाय बाय तर कर ना. बाय. आणि फाईन किस दे ना, तो फाईन किस द्यायला विसरून गेला आता. दे ना फाईन किस. फाईन किस कसं देतात? ए बा असं. Very good. एवढं लाजतोस का तू?
I'm doing good.
ओ ज्ञानेश खूप बिझी आहे.